सब्जी आज खाएंगे तेरा डॅडा और तेरा आबा. मिक्स प्रोटीन है, मिक्स प्रोटीन.
आणि तिखट घालू का हे काय?
काय या फेमस हो बोला.
विसरलंच आता काय.
तिखट घालू की मसाला घालू? थोडस लाल तिखट आणि ते नाही का मी रिलायन्स मधून मसाले आणले ते छान घाललं, ते मस्त लागते.
थोडं गरम मसाला ते, हो. हा, टोमॅटो टोमॅटो घालू का?
घाला.
थोडा, अगदी थोडा घाला.
हा, त्याला जरा
एक छोटा, हा एक छोटा.
ऐका ना, हे जे जुने मोठे आहेत ना ते वापरा, छोटे ह्याच्यासाठी आहेत ते.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
झालं, ओके झालं, okay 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 okay. ए तो गंमत, याचं स्वाडर कुठे रे? हा ते फक्त देतो माझ्याकडे.
एक मिनिट.
तुम्हाला आज मी अजून एक नवीन गेम आम्ही शिकलोय, तो तुम्हाला दाखवणार आहे. है ना बाबू? ते बघ, नवीन गेम शिकलो, तुम्हाला दाखवणार आहे मी, दाखवणार आहे.
हे
तर मला अजून एक, हो याला खुश करायला अजून एक आयडिया सुचली आहे, सो मी तुमच्याशी ती क्विकली शेअर करते. बेबी ते मला दे ग स्वॅडल तिकडचं दे. आणि
मला उपवासाला काय मिरच्या लागणार ठेवायच्या ना?
ठेवा एक दोन, छोटंच आहे माझं आज, थोडं साबुदाणा आहे आज.
हो का?
हो.
दोन चार ठेवते, चार.
हा जरा ते बीटरूट आणि एक मीडियम साईज नाही, संध्याकाळीसाठी बीटरूट आणि आलू जरा फक्त उकडून ठेवा ना काकू प्लीज.
हे तुला नाही खाता येणार बीटरूट. हा मग ठीक.
हो हो.
कसं हसते बघ. हे स्कार्फ आहे, याच्यावर खूप छान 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 डिझाईन आहे. त्याला जर असं केलं ना, हे बघ, हे बघ, नवीन गेम आहे त्याच्यासाठी हा. अहो हे बघ, अहो हे बघ, चालला तिकडे चालला.
थांब.
चला मसाज मसाज मसाज.
थांब थांब, ठेवते. पकड नाही घालवलं तू पूर्ण.
हे बघ, हे आता पाण्यातूनच काढली गरम मस्त. तर हे पूर्ण फ्रीज. आवो चला मसाज. अरे शर्ट तर काढायचं राहिलं आपल्याला, शर्ट काढायचं ना बाळा.
औरंबा.
आवडुंबा
सुरू केलंय, पण आता माझे कॉल्स पण आहे.
मग तू मसाज झाला आंघोळीला ते येशील.
म्हणजे रेकॉर्ड होईल माझं असं म्हणणं आहे.
तिथं व्हॉइस वर देत आहे.
व्हॉइस वर ना.
असं छानपैकी फूटचा मसाज करायचा, म्हणजे आता तू चालतो ना तू म्हणून. हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे बघ. 1 2. अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकी वल्लभं, रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, तुम मीरा के जैसे चिल्लाते नहीं, तुम मीरा के जैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकी वल्लभं, रामनारायणं जानकी वल्लभं. कौन कहते हैं भगवान लाते नहीं, कौन कहते हैं भगवान नाचते नहीं, तुम मीरा के जैसे नचाते नहीं, तुम मीरा के जैसे. 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2, 1 2 3 4, 1 2 3 4. 1. अरे अरे बच्ची बच्ची, ठीक आहे ठीक आहे. वो 1 2 3 4. झाला आवडा. हे घे. अरे मी पाठीचं कसं मसाज करणार बच्ची? पाठीचा करूच देत नाही बाबा, काय करायचं? अरे माझं शर्ट स्वेटर खराब होईल बाबू. चला काढ. वरून काढ पण जाऊ दे.
कोण कहते हैं बेबी, ते काचेचं नको देऊ.
हो, 2 मिनिटं ते पाठीचा मसाज करते ना म्हणून.
तुला वेफर्स काय हवे का?
नाही नाही, काहीच
केळी,
नको. आहे तिथं घरात.
फ्रुट्स काय आहे बघ, फ्रुट्स काय खाणार आहे हे बघ.
ऍपल असेल, असू दे.
हा,
ऍपल असेल, सफर हे <laughs> ऍपल आहे.
सफरचंद ऍपल आहे, एकच आहे.
हो, चिकू आहे, पेर आहे.
हा,
मग अजून काय पाहिजे?
पेर नसेल आता, सब खराब झाले ते, खाऊन टाकले पप्पांनी.
ठीक आहे, नाही मला काही प्रॉब्लेम नाही. ए बाबा, तुटेल ना ते कासव. घे रे तिकडे.
म्हणून द्यायचं नसतं लहान पोरांना.
आवो, अरे बाबा पाणी का बोललाच चाललाय तिकडे. किती शहाणा आहे.
नंग्या नंग्या.
त्याला काही घेणं देणं नाहीये, त्याला फक्त पाण्यात जायचंय. चला आपण चालत चालत जाऊ आता. चालत चालत जाणार आहे आपण. चला चला, चालत चालत जाऊ. हो जायचंय, आंघोळीला जायचंय. मी तुला घेऊन जाणार आहे, मी घेऊन जाणार आहे. जेव्हा पाण्याचा आवाज येतो तेव्हा याला इकडे जायचं असतं. आओ आओ, मी घेऊन जाते. चल चल, आपल्या दोघं जाऊ, आपण दोघं जाऊ, आपण दोघं जाणार आहे तिकडे. आय जाऊ दे, चला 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 चला. हो चला चला चला, जायचंय जायचंय. चला अंचो अंचो नाही अंचो, चला. तू पाण्याचा जसा आवाज आला तसं त्याने तिकडंच हे केलं.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सो आज मी तुमच्याशी करणार आहे मी आज जे फेशियल किंवा क्लीनअपही म्हणू शकता तुम्ही, ते आज मी करणार आहे. सो मी इथं ऑलरेडी स्टीम अशी ठेवली आहे आणि सो खूप दिवस झाले. सो मी ना हे असे काही प्रोडक्ट्स मागवले होते खूप सारे, सॉरी, असे शीट वगैरे. याच्यामध्ये अजून एक व्हिटॅमिन सी, असे वेगवेगळे मास्क, व्हिटॅमिन सी चे सिरम मास्क वगैरे खूप सगळे घेतले होते. आणि त्याच्यानंतर हे VLCCचं फेशियल, त्याच्यात हे मास्क, हे असे मास्क, हे असे खूप सगळे मी एकदा बाय केलेले, पण मला वेळच मिळाला नाही ह्यांचा यूज करायला. सो म्हटलं चला आज तुमच्याशी हे शेअर करूयात. तर हे काही बांबूचे आहेत, छान आहेत ते पण. आणि हे असे दोन फेशियल मास्क जे आहेत, हे एक वेल्सचं आणि एक दुसरं एक प्युअरिंग फेशियल किट आणि हे आहे ब्राईटनिंग फेशियल किट. तर मी आज हे यूज करणार आहे. सो म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूयात facial. There are 4 steps. First आहे cleansing lotion. Cleansing lotion, then brightening scrub, then massage cream, third आणि then mask. तर हे मी करणार आहे. थोडंसं फेस वेट करून येते. त्या साईडला केली आहे. सो आधी ॲलोवेरा क्लीन्स करून घेते. ट्राय करते की 2 किंवा 3 वेळेस तरी व्हायला पाहिजे. कॉटननी, कारण मी आत्ताच आंघोळ केली होती त्याच्यामुळे एवढं काही नाही, पण तरी पण स्टेप बाय स्टेप जाऊयात आपण.
थोडीशी डस्ट हे ते असू शकतात. Never know. Done. त्याच्यानंतर आहे स्क्रब. मी स्क्रब करता करता स्टीम घेणार आहे. म्हणजे मग काय व्हाईट सेट्स वगैरे जे असतील ते छान निघतात. माझ्याकडे हे पण आहे. स्क्रब झालं आहे, स्टीम जास्त घ्यायची आता, म्हणजे मला ते हे काढता येईल. या थांबा, काकू आल्यात, त्याच्यामुळे थोडासा पॉज. थंडीचं काय होतं, स्क्रब केलं ना की लगेच ड्राय होते स्किन, त्याच्यामुळं बरेचसे व्हाईट हेड्स निघाले माझे. आता थोडंसं पाण्याने क्लीन करून घेते. थंड पाणी आहे. असं हाय लेवलचं नाही, आपलं सिम्पल सिम्पल आहे. तुम्ही म्हणशाल की असं कुठं असतं का? जेवढं का आपल्याकडं अवेलेबल आहे तेवढं याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतर आहे स्क्रब झालं, massage cream, then pack. I love this step. I know की मी इतकी जेवढं जमेल तेवढं करायचं. कधी घरी करायचं, कधी बाहेरून फेशियल छान करून यायचं, असं करते मी. I need some cream, massage cream. Yeah. हे मी खूपच रेअरली वापरते, काही काही कंटिन्यू वापरतं, बट मला एवढं शक्य नाही होत आणि वेळही नसतो. म्हटलं चला आज वापरूयात. आता फेस परत क्लीन करून घेतला आणि आता मी वापरणार आहे pack. Don't forget neck part. माझ्या हिशोबाने एवढ्याशा ट्यूबमध्ये 2-3 फेशियल तर आरामात होते. आपण थोडी जास्त क्रीम्स वापरतो कारण आपल्याला, पण ते लोक फार कमी कमी यूज करतात. पण झालं. किती वेळ ठेवायचं? Check 15 to 20 minutes. हे स्पेसिफिक्स प्रोफेशनलचे मागवले आहेत मी. सो चला रिझल्ट बघू नंतर. जे पॅक लावला जातो, फेसवॉश वगैरे करून घेतला तर फ्रेश तर वाटतंय. आता याच्यावरती मी ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर लावेल आणि थोडा वेळ तसंच ठेवून मास्क वगैरे नंतर लावेल, कारण आता ऑलमोस्ट 12:30 वाजून गेलेत. मला फराळाचं पण बनवायचं आहे. सो चलो हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बाय.